तीन तप समाजसेवेची तपश्चर्या करणाऱ्या beti bachao चळवळीच्या आद्यप्रवर्तक त्या आहेत. त्या नेत्ररोग तज्ज्ञ असून वैद्यकीय सेवेबरोबर स्त्री जन्माचे स्वागत करा beti bachao या चळवळीच्या आद्यप्रवर्तक आहेत. एकोणीसशे पन्नास साल पंच्याऐंशी साली देशात पहिल्यांदा या चळवळीची सुरुवात डॉक्टर मॅडमने केलेली आहे. सन्मानपूर्व डॉक्टर सुधा कांकरिया आद्यप्रवर्तक beti bachao चळवळ अशी करण्यात आलेली आहे. तीन तपापेक्षा जास्त त्यांनी ही तपश्चर्या केली, त्याच्याबद्दल आपल्यातर्फे आशा टाळी. फुले फुले. दोन राष्ट्रपतीच्या वतीने त्यांच्या कार्याचे कौतुक झाले. दोन हजार सात साली अब्दुल कलाम यांच्या वतीने निर्मलग्राम पुरस्कार प्रदान करण्यात आला. दोन हजार आठ साली राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या प्रत्यक्ष भेटीत चळवळीचे कौतुक केले गेले कौतुक केले गेले. युरोप येथील युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा वुमन एक्सलन्स अवॉर्डने सुधाताईंना सन्मानित करण्यात आलेले आहे. तसेच इंटरनॅशनल पब्लिशिंग हाऊसने सुद्धा मॅन ऑफ अचिव्हमेंट या महत्त्वपूर्ण ग्रंथामध्ये त्यांच्या कार्याची सन्मानपूर्वक नोंद केली आहे. सावित्रीबाई फुले पुणे पुणे विद्यापीठाच्या वतीने राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते जीवन साधना गौरव पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते मुंबई येथील राजभवन येथे सुधाताईंना National Award for Save Girl Child Mission in India हा सन्मान प्राप्त झालेला आहे. त्याचप्रमाणे फुले पुरस्कार, रमाबाई आंबेडकर पुरस्कार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार आदी दीडशे पुरस्कार च्या मानकरी आपल्या सुधाताई ठरलेल्या आहेत. समाजसेवेच्या उत्तुंग भरारीने प्रतिबिंब पोस्टच्या तिकिटावरही त्यांचा उमटलेला आहे. डॉक्टर सुधा कंकर या नावाने पोस्टाचे तिकीटही प्रसिद्ध झाले. ही किती मोठी गौरवाची बाब आहे आणि आपल्याला अभिमान वाटावा की आज आपल्या समोर त्या आहेत. स्वच्छ भारत अभियानाच्या त्या ब्रँड अँबॅसिडर आहेत. कोरोना महामारीला न घाबरता सुमारे नऊ हजार पेक्षा जास्त कोरोना पीडित रुग्णांना त्यांनी मोफत हिलिंग सेवा पुरवली. राजयोगा मेडिटेशनद्वारे डॉक्टर सुधाताईंनी अकरा हजार पेक्षा जास्त व्यक्तींना दिलासा दिला आहे. कारागृहातील कैदी बांधवामध्ये राजयोगा मेडिटेशनद्वारे सकारात्मक परिवर्तन घडवून आणले आहे. कंकारिया कर करंडकद्वारा बालरंगभूमीचे अखंडपणे पंचवीस वर्ष निस्वार्थ सेवा त्या करत आलेल्या आहेत. आणि अशा सुधाताई आज आपल्या बरोबर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलाय मी आल्यात. मी ट्रेनिंग सेंटरतर्फे आणि आपल्या सर्वांना त्यांचं खूप खूप स्वागत करतो.
जवळपास चाळीस वर्षापासून beti bachao स्त्री जन्माचे स्वागत करा ही चळवळ आपण सुरू केली आणि संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक तालुका, तालुक्यातील प्रत्येक गाव पातळीवर जाऊन आपण या सगळ्याचं अकरा कलमी कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी केली आणि त्याच्यामध्ये आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा, म्हणजे सात फेरे आपण लग्नामध्ये घेतो तर आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा, ते अकरा हजारपेक्षा जास्त आठवे फेरे आता झालेले आहेत. आणि हरियाणा आणि राजस्थानच्या सरकारने तर त्यासाठी अनुदान जाहीर केलेलं आहे आणि लेखी सूचना काढून आठवा फेरा घेण्याविषयीच्या सूचना केलेल्या आहेत. नकोशीला करू या हविशी या प्रकल्पांतर्गत आपण बाराशे मुलींचं पुनर्नामकरण करून त्यांना आता परत प्रवाहामध्ये आणलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्र शासनाचे माननीय आयुक्त सर यांच्या सहकार्याने प्रत्येक प्राथमिक शाळेमध्ये पोहोचून आपण तिथे जर मुलीचं नाव नकोशी असेल तर तिला परत हविशी करण्याविषयी, पुनर्नामकरण करण्याविषयीची आता हे मोहीम चालू केलेली आहे. आताच्या दिवाळीनंतर आपणही आपापल्या क्षेत्रामध्ये जिथे जर आपल्याला नकोशी नावाची मुलगी आढळली तर जरूर आपण आम्हाला संपर्क करावा. आणि आता नंबर तुमच्याकडे अंधारे सर सांगतीलच, तर तो नंबर नोट डाऊन करून आपण नक्कीच आम्हाला सांगावं. आपण नकोशी नाव असलेल्या मुलींना परत एकदा तिचं नामकरण करून, म्हणजे ते शास्त्रशुद्ध पद्धतीने नामकरण करू, नुसतं नामकरण नाही तर गॅझेटमध्ये पण झालं पाहिजे आणि पुढच्या तिच्या प्रगती पुस्तकावर वगैरे पण बदललं पाहिजे. अशा रीतीने नामकरण करण्याची गरज आहे. आपण अनेक ठिकाणी काम करता, ग्रामसभा व्हावी. आता आठ मार्च हा जागतिक महिला दिवस म्हणून किंवा सव्वीस जानेवारीला सुद्धा ग्रामसभा आपण घेतो, तर त्या ग्रामसभेमध्ये स्त्री जन्माच्या स्वागताचा ठराव घ्यावा. तर त्या ठरावाचा नमुना वगैरे आपण तोही आपण शेअर करू, कशा पद्धतीने तो घ्यायचा आहे. तर सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने स्त्री जन्माच्या स्वागताचा ठराव व्हावा, त्याची एक सामूहिक शपथ ती पण शेअर करू आणि ती सामूहिक शपथ आपण आपल्या गाव पातळीवर आपल्या कार्यक्षेत्रावरती घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने स्त्री जन्माचे स्वागत करा ही चळवळ सुद्धा आपल्या माध्यमातून ही पुढे जाते आणि आपल्या माध्यमातूनच ती पुढे जाणार आहे. आता पहिल्यापेक्षा सेक्स रेशो बऱ्यापैकी इम्प्रूव्ह झालेला आहे, तरी परंतु अजून इम्प्रूव्ह व्हायची गरज आहे आणि त्यासाठी आपण सगळेजण मिळून कार्य करूया आणि स्त्री पुरुष समानता ही जगामध्ये आणू. आता सुद्धा आपली बेटी बचावची रॅली आज सकाळी सुरू झाली. जिल्हाधिकारी सरांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आणि संपूर्ण तालुक्यातून ती फिरणार आहे. त्याच्यामध्येही आपल्या दोन नाटिका ऑडिओ रेकॉर्डिंग करून त्याच्यावर मुलं पथनाट्य करत आहेत. पहिली नाटिका आहे लक्ष्मी येई घरा, ही स्त्री जन्माच्या स्वागताविषयी beti bachao बेटी पढाओवर आधारित आहे. आणि दुसरी औंधा लग्नाचा विचार नाही, हा बालविवाह मुक्त करणारी हा विचार मांडणारी ही नाटिका आहे. या दोन्ही नाय नाटिकांची सायकल रॅली आज सकाळीच पंचेचाळीस मुलं निघाले, मुलं आणि मुली, आणि ते पूर्ण जिल्ह्यातून तालुका तालुका वाईज फिरणार आहेत आणि ती संपूर्ण जा जनजागृती होणार आहे. अनेक टप्प्यांवर मी सुद्धा जात आहे, जॉईन होत आहे आणि शाळा, कॉलेज, पब्लिक लोक या सगळ्यांना परत एकदा आपण याच्यातून जागृती निर्माण करणार आहोत. धन्यवाद. आता या
Thank you madam. आज मॅडम वेळात वेळ काढून आपल्याकडे आलात त्याबद्दल मॅडमचे शतशः आभार मानतो.
आजच्या आपल्या ट्रेनिंगसाठी मॅडम कांकरिया, मी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये जॉईन झालो आणि नगर जिल्ह्यामध्ये जॉईन झालो. मी मॅडमचे खूप कार्यक्रम मी अटेंड केले, सरांचे पण, आणि दोघांचं पण दोघांचं पण नाव हे महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारत देशामध्ये नावाजलेलं आहे. आमच्या ट्रेनिंगसाठी मॅडम तुम्ही आलात, आम्हाला जे मोलाचं मार्गदर्शन केलं आणि इथून पुढे असं सहकार्य आम्हाला करत राहावं अशी मी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो.
नमस्ते मॅडम. मॅडमच्या समाजकार्याची ख्याती खूप दूरवर पोहोचलेली आहे आणि हे खूप वर्षांपासून सर्वांना अवगत आहे, माहिती आहे. मी नगरची असल्यामुळं मला कंप्लीट माहिती आहे. आणि आम्ही राहुरी तालुक्यात असताना दोन हजार आठ नऊ मध्ये मॅडमनी तिथं खूप सुंदर समाजकार्यावर स्त्री भ्रूण हत्या आणि स्त्री जन्माचे स्वागत अतिशय सुंदर रीतीने म्हणजे लेक्चर घेतले होते आणि त्याचा उपयोग खरोखर तळागाळात खूप झाला होता. त्यावेळी स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण हे फार वाढलेलं होतं आणि मॅडमनी त्या दिवशी कंप्लीट एक पूर्ण दिवस आम्हाला सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना राहुरी या ठिकाणी पंचायत समितीला बोलावून इतकी सुंदर माहिती, नाटिका बसवलेल्या, कविता केलेल्या आणि इतके सुंदर सुंदर कार्यक्रम करून दाखवलेले. तर मॅडमचे ते पुस्तकं आम्ही सर्व विकत घेऊन फील्डवर आम्ही त्याचा खूप छान रीतीने उपयोग केला. ज्या मॅडमनी नाटिका तयार केलेल्या होत्या त्या इतक्या सुंदर नाटिका तयार करून आम्ही खेडेपाडे गावात स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी नवीन कायदा झालेला आणि त्या कायद्याने कसे इतके सुंदर नाटकं होते, म्हणजे खेडेपाडे तळ तळागाळात ते लोकांना समजतील अशा भाषेत आणि त्याचा खरोखर इतका सुंदर फायदा झालेला. आम्ही सर्वांना गणपतीचे कार्यक्रम म्हणा किंवा हायस्कूलमध्ये म्हणा खूप छान त्याच्या नाटिका तयार करून आम्ही मी स्वतः पण माझ्या फील्डवर त्याचा खूप छान रीतीने उपयोग केला. आणि thank you madam, म्हणजे तुमचं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही इतके छान समाजकार्य केलेले आहे आणि करत आहात, तर खूप उंचावर जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you madam.
Bharat माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. मी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही.
करू देणार नाही. मी स्त्री जन्माचे स्वागत करेन, त्याविषयी जनजागृती करेन, अशी शपथ सर्वांच्या साक्षीने आम्ही घेत आहोत. हात खाली घ्यायचा आणि भारत मातेचा जय जयकार हात उंच करून उंच आवाजात करूया. भारत माता की वंदे.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
Thank you so much. सर्वांना खूप खूप शुभेच्छा.